अ, काय सांगाल सर, आपण महाविकास आघाडीला पत्र पाठवलं जागा संदर्भात?
हो, मागच्या अ, दोन महिन्यापूर्वी अ, अ, मी अ, मीडियाच्या मार्फत, आपल्या मार्फत मी अ, एक प्रस्ताव दिलं होतं की आपल्याला भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेसला दूर ठेवायचं असेल तर आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे. अ, आम्ही खूप कमी सीट्स लढणार आहे. तुम्ही आम्हाला घेतलं तर आम्हालाही माहीत आहे की अलायन्समध्ये सगळ्यांचा विचार करावा लागतं, पण तसं काही अ, त्यांच्याकडे उत्तर आलं नाही होतं. आणि त्याच्यानंतर त्यांच्या नेत्यांनी म्हटलं होतं की आमच्याकडे काही लेखी प्रस्ताव आलेला नाही आहे. तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला मी लेखी प्रस्ताव Maharashtra A I M I एमच्या अध्यक्ष या नात्याने एन सी पीचे प्रमुख शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे अ, Maharashtra चे अध्यक्ष नाना पटोले साहेब आणि अमित देशमुख साहेब यांना लेखीमध्ये पत्र पाठवलं होतं, प्रस्ताव दिलेला होता. त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा हे उल्लेख केला नाही होता की आम्हाला किती सीट्स पाहिजे. आम्हाला फक्त हे विचारायचं होतं त्यांना की तुम्ही आम्हाला घ्यायला तयार आहे का, आणि तयार असेल तर एकदा आपण बसू आणि आम्हाला किती सीट्स लढायचं आहे आणि का लढायचं अ, आहे, त्या सीट्सवर आम्ही दावा का करत आहे, हे सगळं त्यांना सांगणार अ, होतो. आता ते इतकं एक महिना उलटून सुद्धा ते आता म्हणतं की आम्हाला मिळालेलंच नाही आहे. तर असं आहे की मी कबूतरच्या मार्फत काही केलं नाही होतं की एका काळ होतो ना की आपल्याला काही पत्र पाठवायचं असेल तर कबूतर के चोच में रख के आपण भेजाते थे, तर तसं काही केलं नाही आहे. टेक्नॉलॉजीमध्ये मी मेल केला असेल तर कधी केलं ते सगळं आपल्याला माहीत असतं. व्हॉट्सअप केलं असेल तर व्हॉट्सअपवर तुम्ही रीड केलेलं आहे का नाही केलेलं आहे ते पण आपल्याला दिसतं. तर आता हे सांगणं की आम्हाला मिळालेलंच नाही आहे म्हणजे याच्यातून हे अर्थ होतो की तुम्ही, तुम्ही गंभीर नाही आहे या मुद्द्याच्या बाबतीत. म्हणून उद्या आम्ही काही सीट्सवर लढायला डिक्लेअर करायला सुरुवात केली तर आमच्यावर कृपा करून बोट दाखवू नका की हे याच्यामुळे आम्ही आमचा पराभव झालेला आहे. आम्ही आजही म्हणतो तुम्हाला की आम्ही खूप कमी सीट्स, माझी ताकद इतकी असेल तर मी इतकं सीट्स मागणार आहे, ताकद इतकी आणि मागणार इतकी, आम्ही तसं काही करणार नाही.
बरं. अठ्ठावीस जागेची जी चर्चा आहे मग ती कशी निर्माण झाली?
ते मला माहीत नाही आहे की काय आहे की व्हॉट्सअपवर असे अनेक हे पोस्ट सुरू आहे की Maharashtra मध्ये फॉर्टी टू असे सीट्स आहे की जे मुस्लिम डॉमिनेटेड सीट्स आहे की तिथे फॉर्टी पर्सेंटपेक्षा जास्त मुस्लिम पॉप्युलेशन आहे. स्वाभाविक आहे तिथे तुम्ही मुस्लिम कॅन्डिडेटच देणार आहे, मग तिथे एम आय एमचा मुस्लिम कॅन्डिडेट असणार आहे, मग शरद पवार साहेबांचं मुस्लिम कॅन्डिडेट असणार आहे, किंवा उद्धव साहेब ही आता सांगतं की आम्ही पण मुस्लिमांना तिकीट देणार आहे. तर या भानगडीत त्या कॉन्स्टिट्युएन्सी मधून सुद्धा भारतीय जनता पार्टी येण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही तसा कोणत्याही प्रस्ताव दिलेला नाही आहे. अठ्ठावीस किंवा दोन किंवा दहा असा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आम्ही दिलेला नाही आहे. आम्ही फक्त त्यांना हे सांगितलेलं आहे की एकदा बसू, चर्चा करू आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू की आम्हाला किती सीट्स लढायच्या आहे.
बरं, तुम्ही अं, मुंबईला रॅली काढली होती, त्या रॅली दरम्यान अं, काही तुमच्या सहकाऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर नावावरती काळं फासून विकृतीकरण केलं.
मी चॅलेंज करतो, हे सिद्ध करून द्या. ह अ, माझ्यावर सात आठ केसेस आता एफ आय आर रजिस्टर करण्यात आलेले आ- आहे.
हा,
ते कोणी केलं होतं तेही आम्ही शोधून काढलेले आ- आहे. आ, ज्या माणसांनी ते केलं आणि ज्या लोकांनी त्या केल्यानंतर आमच्यावर हे आरोप केलं की आम्ही केलेले अ, आहे, तर ते त्यांनी जाहीरपणे माफी पण मागितलेली आहे. हो, आमच्याकडे चूक झालेली आहे, आम्ही असाला Social मीडियावर हे टाकायला नको होतं. ते सगळं व्हिडिओज माझ्याकडे आलेले अ, आहे. काय आहे की त्यांना काहीतरी इश्यू पाहिजे होता, काहीतरी त्यांना नाही का एक बाऊ करायचं होतं की इतकी मोठी रॅली झालेली आहे, आपण त्याच्या विरोधात काय दाखवू काय दाखवू, काही मिळालं नाही आहे. तर कंत एक स्टोनवर छत्रपती संभाजी नगर जे आहे ते कोणीतरी अ, काळा फासलेला आहे आणि ते कोणी काळा फासलेला आहे ते पण आम्ही शोधलेलं आहे. ते माणूस पोलीस स्टेशनच्या समोर उभे राहून जाहीर माफी मागत आहे की नाही, माझ्याकडे अशी प्रकारची चूक झालेली आहे हा, आणि मी माफी मागतो करके. तर कुठेतरी मला त्यांना अडकवण्याचा प्रयत्न आहे, माझ्यामध्ये भीती निर्माण करण्याचा. मी कुठल्याही प्रकारे घाबरणारा माणूस नाही आ- आहे. हा, मी इतकी मोठी रॅली काढलेली आहे, कुठल्याही प्रकारचा काहीही तिथे गोंधळ झाला नाही आहे, कुठल्याही प्रकारचे दंगल झाली नाही आहे, कुठल्या प्रकारचा पत्थर किंवा लाठीचा उपयोग करण्यात आलेला नाही आहे. पोलीस डिपार्टमेंट ही इतकं खुश झालं होतं की इतकी मोठी रॅली तुम्ही आणलेली आहे, कशा कुठल्याही प्रकारचं काही झालेलं अ, नाही आहे. मग हे राजनैतिक लोकांच्या पोटात दुखू लागला की अरे बापरे, आपण कशा त्याला मध्ये काय करायचं आहे. तर एका रोडच्या साईन बोर्डवर सहा सहा सात सात केसेस माझ्यावर रजिस्टर करण्यात आलेला अ, आहे. त्यांचा उद्देश एकच आहे, आहे की माझ्यामध्ये कशा एक भीती निर्माण करता येईल. मी पोलिसांना विनंती करतो की कृपा करून पोलीस सारखे वागा, राजनैतिक पक्षाचे कार्यकर्ता सारखा वागू नका. कृपा करून, पोलिसांचा मला खूप आदर आहे.
बरं. जवळपास वीस ते पंचवीस दिवस अ, झालेले आहेत, तुम्ही प्रस्ताव दिलेला आहे महाविकास आघाडीने दहा सप्टेंबरला दिला म्हणतात, तर आतापर्यंत तुम्हाला काही रिप्लाय आला का मग?
ठीक आहे ना, आम्ही आमची कारवाई सुरू करणार आहे. तीन ऑक्टोबर पर्यंत आमच्या फॉर्म डिस्ट्रीब्युशनचा आणि फॉर्म एक्सेप्टन्सचा आमचा डेट होती. आता आमच्याकडे दोनशे पेक्षा जास्त फॉर्म्स आलेले आहे. मला रात्री उशिरा हे सांगण्यात आलेला अ, आहे. आणि आता नंतर आम्ही स्क्रुटिनी करून आम्ही आमचे कॅन्डिडेट डिक्लेअर करायला सुरुवात करू.
बरं. एम I am स्वबळावर लढेल मग Maharashtra त?
नाही कोणी घेतलं तर अछूत आम्ही आहे, अनटचेबल झालेले आहे, तर एकला चलो रे तर आहेच. हं.
किती जागेवर लढेल? पूर्ण जागेवर?
नाही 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 आम्हाला
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले, अं, ही जे एम I am G team आहे ही भाजपला मदत करणारी आहे, रजाकाराची अं, विचारी संघटना टीम आहे म्हणून, रजाकारी विचाराची संघटना टीम आहे म्हणून.
ती एक संघटना आहे.
अंबादासला हे अ, अ, मला समजायचं आहे की शिवसेनेचा जन्म कशामुळे आणि कुणामुळे झाला होता, की आपल्याला काँग्रेस पक्ष नको देशाचा. आपण त्यांचे नाही का बाळासाहेब ठाकरेंचे भाषणं ऐका त्यावेळचे, हा, की शरद पवार कशा हा या देशासाठी घातक आहे, या राज्यासाठी घातक आहे. शिवसेनेचा जन्म त्यांच्या विरोधात झाला होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादी नको म्हणून शिवसेनाचा हे स्थापना झाली होती. आज कुणाच्या सोबत आहे अंबादास दानवे साहेब आपण आणि आपला पक्ष? जे ज्यांच्या विरोधात उभे झालेली पक्ष होतं त्याच्या सोबत आपण गेलेले आहे, कारण तुमचा पॉलिटिकल कंपल्शन आहे, मला काही देणं घेणं नाही आहे. आता आम्ही काय करत आहे, दहा वर्ष मी लोकप्रतिनिधी आहे, एकदा तर माझ्या विरोधात पोलिसांमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करायला पाहिजे होतं ना की साहेब त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की देश विघातक कृत्य करणारी पार्टी आहे. देश विघातक कृत्य करणारे कोण होते? हं? बाळासाहेब ठाकरेंना सहा वर्षासाठी त्यांचा मतदान करण्याचा अधिकार काढण्यात आलं होतं आणि ते असंच काढता येत नाही. हा, जे तुम्ही असं कृत्य करत असेल की ज्याच्यामुळे देशाला धोका होऊ शकतो, मग शहात्तर वर्षामध्ये असे खूप कमी लोक आहेत ज्यांचा जे मग शहात्तर वर्षामध्ये असे खूप कमी लोक आहेत ज्यांचा जे वोटिंग राईट्स काढण्यात आलं होतं ते त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा हे समावेश होता. आणि आमच्या विरोधात तुमच्याकडे काही तक्रार असेल देश विघातक, तर तुमच्या ऑफिस आणि क्रांती चौक पोलीस स्टेशन खूप जवळ आहे, आता पायी पायी पळा तिथे जा अंबादास दानवे साहेब, पायी पायी पळून धावून जा आणि आमच्या विरोधात तक्रार करा की हे इम्तियाज जलीलला अरेस्ट करा, देश विघातक कृत्य करणारी पार्टी आहे, त्याच्या Maharashtra चे अध्यक्ष आहे, त्यांना अरेस्ट करा. आणि विनंती करतो, खूप गंभीर तुम्ही हे आमच्यावर आरोप केलेला आहे, आज रात्रीपर्यंत तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या विरोधात तक्रार नोंद करा, कारण देशाचा मुद्दा आहे. आणि आम्ही इतकं हे करून टाका की आज रात्रीपर्यंत इम्तियाज जलीलला बेड्या ठोकणार आम्ही, हा, इतके पुरावे आमच्या. नाहीतर एसी कॅबिन मध्ये बसून फक्त बोलणारे लोकांना मी काय म्हणतो की बडबड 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 ते करत राहा.
शहरामध्ये अ, शासन आपल्या दारी कार्यक्रम होत आहे आणि त्यासाठी शाळेच्या बसेस मा मागवण्यात आलेल्या आहे. अ, तसं पत्र जिल्हाधिकाऱ्यांचं सुद्धा पोहोचलेलं आहे, याकडे कसं बघता आपण?
काय आहे की शासन पाच वर्ष नदारत, इलेक्शनच्या वेळी आपल्या दारी, हे सगळं कशामुळे असतं? जेव्हा भीती असतं की आपली सत्ता पुन्हा येणार नाही. मग छिहत्तर वर्षामध्ये त्यांना हे आठवण आली, अरे आपली बहीण पण आहे, आपली बहिणीची काळजी घ्यायला आपल्याला पाहिजे, म्हणून दीड दीड हजार रुपये इलेक्शनच्या वेळी. हा हा कॅबिनेटमध्ये कोणता निर्णय घेण्यात आला आहे? मराठीला अभिजात दर्जा. हं? इलेक्शन जवळ आला ते मराठी, Maharashtra, लाडली बहीण, सरकार आपल्या दारी, हे सगळे नौटंकी जे आहे ना ते इलेक्शनच्या वेळी. पण त्यांना असं वाटतं की लोक जे आहे ना खूप भोळे आहे, त्यांना काही कळत नाही. अरे साहेब, तुमच्यापेक्षा लोक हुशार आहे. मतदानाच्या वेळी ते जाऊन ते सगळं आपला गेम काय करायचं असतं ते बरोबर गेम फिट करतात. लोकसभामध्ये तुमचा गेम फिट केलेला आहे, आता तुम्ही दारावरच उभे राहणार आहे. निवडणुकीच्या नंतर तुम्हाला कळेल की तुम्ही दारावरच उभे राहतील, आत येण्याच्या तुम्हाला काही संधी मिळणार नाही आहे.
उद्या राज साहेब ठाकरे यांचा दौरा आहे छत्रपती संभाजीनगर, कसं बघता आपण त्याकडे?
शुभेच्छा त्यांना.